किचनमधल्या मोजक्या वस्तूपासून हा Face Pack बनवून आपण तयार करणार आहोत. बनवायला सोपा, वापरायला सोपा आणि ग्लो मात्र तुम्हाला इन्स्टंट येणार आहे. म्हणजे एका वापरामध्ये तुम्हाला ग्लो जो आहे तो तुमच्या चेहऱ्यावरती दिसणार आहे. तर हा Face Pack कसा बनवायचा, कसा वापरायचा ते सगळं डिटेल सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक Face Pack बनवून तयार करणार आहोत, हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. पण हा जो Face Pack आहे तुम्हाला डेली Routine मध्ये खूप सोपा ठरणार आहे. कारण की बघा, खूप साऱ्या वस्तू घेऊन खूप सारं झंझट करत बसण्याची अजिबात गरज नाहीये. घरातल्या वस्तूपासून म्हणजे किचनमधल्या वस्तूपासून हा Face Pack जो आहे तो तयार होणार आहे आणि रिझल्ट मात्र खूप झटपट तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला वाटलं की कुठेतरी बाहेर जायचं आहे, तुमची जर स्किन ग्लो दिसत नसेल, म्हणजे स्किन थोडीशी अशी डल दिसत असेल, तर हा Face Pack तुम्ही इन्स्टंट म्हणजे पट पटकी झट बनवू शकता आणि पटकी झट तुम्हाला ग्लो मिळवू शकता. तर चला कसा बनवायचा पाहू. तर हा जो Face Pack आहे बनवण्यासाठी खूप मोजक्या वस्तू लागणाऱ्या आहेत, मी अगोदरच सांगितलेलं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी लागणारी आहे ती आहे बेसन. बेसनाचे फायदे आपल्याला माहीत आहेत. बेसन आपल्या स्किनला कसं ग्लो करण्यासाठी मदत करतं हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. त्यासाठी आपण बेसन ही वस्तू किचनमध्ये एकदम इझिली आपल्याला मिळून जाते आणि ती वस्तू घ्यायची आहे बेसन. तर बेसन घ्यायचा एक चमचा. आता हे हा जो पॅक मी बनवते एका व्यक्तीसाठी एका टायमासाठी बनवते, त्यासाठी एक चमचा बेसन, पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा बेसन जे आहे ते पुरेसं आहे. त्यानंतर कॉफी घ्यायची आहे अर्धा चमचा. आता अर्धा चमचा इथं तुम्ही खुली कॉफी जर घेणार असाल तर हरकत नाही, तुम्हाला मोजता येतं. पण तुम्ही पाऊच वापरणार असाल तर जे दोन रुपयाचे पाऊच असतात त्यातलं अर्ध तुम्हाला अर्धा पाऊच जो आहे तो घ्यायचा आहे कॉफी पावडर. त्यानंतर तुम्हाला पाव चमचा हळद घ्यायची आहे. हळद जी आहे तुम्ही कस्तुरी हळद सुद्धा वापरू शकता किंवा किचनमधली हळद सुद्धा वापरू शकता. कस्तुरी हळद जर वापरणार असेल तर थोडीशी जास्त तुम्ही घेऊ शकता आणि किचनमधली जर हळद वापरणार असाल तर थोडीशी कमी म्हणजे अर्धी अर्धा पाव चमचा घ्यायचे किचनमधली हळद आणि कस्तुरी हळद जर घेणार असाल तर छोट्या चमच्याने अर्धा चमचा कस्तुरी हळद घ्यायची. तर हळद घेतली, त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे मध. बघा मध काय करतं की तुमची स्किन जी आहे ती टाईट करण्यासाठी मदत करतं, त्यासाठी तुम्हाला मध इथं आवश्यक घ्याय आवश्यक आहे. जर मध नसेल तर तुम्ही इथं बाकीच्या वस्तू घेऊ शकता, म्हणजे की जसं की आपल्याला मलाई थोडीशी घ्याय घ्यावीशी वाटली तर मलाई घेऊ शकता, नाही म्हटलं तर व्हिटॅमिन ई सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता, तुमची मर्जी. पण शक्यतो मध घेण्याचा प्रयत्न करा, रिझल्ट तुम्हाला लवकर मिळतो. तर मध घेतलेला आहे साधारणतः छो छोट्या चमच्याने एक चमचा.
मध झालं त्यानंतर तुम्ही इथं रोज वॉटरचा सुद्धा वापर करू शकता, नाही म्हटलं तर स्किप सुद्धा करू शकता, काय हे तुमची मर्जी. तर मी इथं एक चमचा, छोट्या चमच्याने एक चमचा रोज वॉटर घालणार आहे आणि त्यानंतर मी दोन चमचे इथं काय घालणार आहे, दही घालणार आहे. आता इथं दही जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर दूध घालू शकता आणि दूध घातल्यानंतर तुम्ही चार ते पाच थेंब लिंबाचे यामध्ये पिळू शकता, जेणेकरून आपल्या स्किनवरती जी टॅन आहे ती रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला लिंबाचा वापर करावा लागेल जर दही नसेल तर. जर दही असेल तर लिंबाची आवश्यकता नाहीये, तर तुम्ही काय करू शकता, दही घ्यायचं आहे दोन चमचे. सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्या गाठी वगैरे ज्या असतात त्या फुटल्या पाहिजेत, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स केल्यानंतर व्यवस्थित पेस्ट जी आपली आहे तयार होणार आहे, ती पेस्ट आपल्याला लगेच इन्स्टंट लावायला सुरुवात करायची आहे. आता इथं तुम्ही बोटाने लावा, चमच्याने लावा किंवा ब्रशने लावा, तुमची मर्जी. इथं मी याच चमच्याने, म्हणजे चमचा जो आहे तो उलटा करून या पद्धतीने लावते. हवं तर तुम्ही बोटाने लावू शकता, बोटाने लावणं थोडंसं सोपं जातं, पण मी असंच दाखवते तुम्हाला. जर तुम्हाला हात घाण करायचा नसेल तर तुम्ही या पद्धतीने चमचाने सुद्धा लावू शकता किंवा ब्रशने सुद्धा लावू शकता. आता हे लावलं सगळं पूर्ण फेस, आपला Face Pack जो आहे तो चेहऱ्यावरती लावलेला आहे आणि लावल्यानंतर साधारणतः वीस मिनिट आपल्याला हा Face Pack जो आहे तो चेहऱ्यावरतीच ठेवायचा आहे. बघा बऱ्याचदा काय होतं, हा जो Face Pack आहे लवकर वाळत नाही, कारण की यामध्ये हनी आहे, मध आहे, त्यामुळे हा Face Pack लवकर वाळत नाही. त्यामुळं जरी Face Pack वाळला नाही तर खूप म्हणजे वेळ ठेवायची अजिबात नाही, खूप वेळ वाट बघायची आवश्यकता नाहीये की Face Pack वाळल्यानंतरच आपण धुवू वगैरे असं अजिबात करायची आवश्यकता नाहीये. वीस मिनिट तुम्ही चेहऱ्यावरती ठेवा, Face Pack वाळू न वाळू तुम्ही फेस वॉश जो आहे तो करू शकता नॉर्मल पाण्याने, साबणाचा वापर करण्याची आवश्यकता नाहीये. फेस वॉश म्हणजे कुठलाही साबण वापरायची आवश्यकता नाहीये. बेसन जे आहे तुमचा चेहरा क्लीन करणार आहे आणि नॅचरली तुम्हाला ग्लो देणार आहे, त्यामुळे कुठल्याही बाकीच्या वस्तू वापरायची अजिबात गरज नाहीये. व्यवस्थित चेहरा थंड पाण्याने धुवायचा आहे, गरम पाण्याचा वापर करायचा नाहीये, कोमट पाण्याचा वापर करायचा नाहीये. थंड पाण्याने तुम्ही चेहरा धुवून काढा आणि त्यानंतर चेहरा जेव्हा तुमचा आणखीन थोडासा ओला असतो, म्हणजे कपड्याने चेहरा पुसा, तुम्ही टॉवेलने चेहरा पुसा आणि त्यानंतर चेहरा जेव्हा आणखीन थोडासा ओला असतो त्यामध्येच तुम्ही कोणतंही तुमचं तुमच्या आवडीचं मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावायचं आहे. चेहरा अजिबात असा सोडायचा नाहीये. फेस वॉश केल्यानंतर तर चेहऱ्याला मॉइश्चरायझर जे आहे ते लावायचंच आहे, का कोणतंही लावा, जर नसेलच तुम्ही तर ॲलोवेरा जेल सुद्धा लावू शकता किंवा थोडंसं कच्चं दूध सुद्धा लावू शकता, तुमची मर्जी. आणि तुम्ही रात्रभर ठेवा किंवा जर तुम्हाला बाहेर इन्स्टंट कुठं जायचं असेल तर तुम्ही मेकअप सुद्धा करू शकता, काही हरकत नाहीये. फक्त मॉइश्चरायझर लावूनच मग तुम्ही तुमचा मेकअप करा. तर अशा पद्धतीनं हा जो Face Pack आपण वापरतो त्याच्यानंतर इन्स्टंट ग्लो तुम्हाला लगेच लगेच एका वापरामध्ये हा जो ग्लो आहे तो दिसून येणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर याला डेली Routine मध्ये बघा, सुरुवातीचे आठ दिवस जे आहे ते डेली तुम्ही याला वापरू शकता आणि नंतर तुम्ही आठ दिवसानंतर डेली वापरल्यानंतर मग तुम्ही याला दोन दिवसाआड वापरू शकता. तर असं कंटिन्यू केल्यानंतर तर चेहरा म्हणजे एकदम नॅचरल ग्लो येणारच आहे, शिवाय एका वापरात सुद्धा तुम्हाला हा ग्लो जो आहे तो दिसून येणार आहे. तर डेली Routine मध्ये याला तुम्ही हे जे आहे, हा जो Face Pack आहे तो फॉलो करू शकता. अजिबात कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स नाहीत. फक्त लक्षात ठेवायचं की डोळ्याच्या खाली वगैरे शक्यतो यूज करायचं नाहीये, तर पूर्ण चेहऱ्याला वापरू शकता, फक्त डोळ्याच्या खालची जी साईड ही असते, बाजू असते ती सोडून. तर अशा पद्धतीने हा Face Pack तुम्ही डेली Routine मध्ये नक्की घ्या, तुम्हाला नक्की फरक पडणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे जे नवनवीन व्हिडिओ असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही माझ्या माझे हे जे व्हिडिओ आहे ते पाहून तुम्हाला फायदा करून घ्यायचा. आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवला असेल. तर परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.